आज आपण अगदी मस्त असा झणझणीत आणि चटपटीत दम आलू करणार आहोत. करायला अगदी अशी ही सोपी रेसिपी आहे आणि खायला तर त्याहूनही मस्त अशी चविष्ट आहे. जर तुम्ही बॅचलर असाल तरीसुद्धा ही रेसिपी तुम्ही करू शकता. तर इथे पहा, मी हे पाच बटाटे घेतलेले आहेत, त्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. साली काढायच्या आणि फोडी करून घ्यायच्या. बाजारात अगदी लहान बटाटेसुद्धा मिळतात दम आलू करण्याकरता, ते घेतले तरीसुद्धा चालू शकेल. तर इथे पहा, बटाट्याच्या साली काढून घेतल्या आहेत आणि थोड्या मोठ्या अशा मी फोडी केल्या आहेत आणि त्यानंतर फोर्कने असं त्याला मी टोचे मारून घेते. असं केल्यामुळे काय होतं, मसाला जो आपण करणार आहोत तो छान आतपर्यंत मुरला जाईल. एका कुकरमध्ये तीन मोठे चमचे इतकं तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ह्या बटाट्याच्या फोडी अगदी हलक्या गुलाबी रंगावर तळून घ्यायच्या आहेत. तर इथे मी ह्या सगळ्या फोडी तळून घेणार आहे. आपल्या बटाट्याच्या फोडी तळून होत आहेत तोपर्यंत आपण कांदा बारीक करून घेऊया. ते एका चॉपरमध्ये मी दोन मोठे कांदे घातलेले आहेत आणि छान असे आपल्याला अगदी बारीक असे चॉप करून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे चॉपर नसेल तर त्याऐवजी तुम्ही सुरीने अगदी बारीक चिरून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. तर इथे पहा, आपला कांदा छान असा अगदी बारीक चॉप करून झालेला आहे. असा इतका बारीक कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. एका ताटामध्ये काढून घेतला आणि त्याच चॉपरमध्ये दोन मोठे टोमॅटो मी इथे अगदी बारीक असे चॉप करून घेणार आहे. टोमॅटो मोठे नसतील तर तीन घ्या. तर इथे पहा, टोमॅटो छान असे आपले बारीक चिरून झालेले आहेत. एकीकडे आपले बटाटेसुद्धा व्यवस्थित असे तेलामध्ये तळून झालेले आहेत. त्याचा रंगसुद्धा हा पहा बदललेला आहे. हलका गुलाबी होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. एका ताटामध्ये काढून घेते हे बटाटे. तर इथे मी सगळे बटाट्याच्या फोडी अशा ताटामध्ये काढून घेतल्या. त्याच कुकरमध्ये एक चमचा अजून तेल घातलं आणि त्यामध्ये एक तमालपत्र, दोन दालचिनीचे तुकडे आणि दोन मोठी वेलची घातलेली आहे. जर तुमच्याकडे मोठी वेलची नसेल तर नाही घातली तरीसुद्धा चालू शकेल. हलकं परतून झाल्यानंतर आपण जो कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो यामध्ये घालायचा आणि अगदी गुलाबी रंगावर छान असा दोन ते तीन मिनिटासाठी आपल्याला परतून घ्यायचा आहे. पहा, इथे कांद्याचा रंगसुद्धा बदलला आहे. आता त्यामध्ये घातली आहे पाव टीस्पून हळद आणि दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे, त्यामुळे रंग अगदी खुलून येईल. दोन चमचे आपला घरातला जो कुठलाही तिखटाचा मसाला असेल तो घालायचा आहे आणि एक चमचा धणे जिरे पावडर घातली आहे. छान असे सगळे मसाले हे परतून घ्यायचे आहेत. इथे पहा, हे परतून झालेत. थोडंसं मी पाणी घालते म्हणजे मसाले खाली लागणार नाहीत आणि मग जळणार नाहीत. तर थोडंसं पाणी घातलं आणि अगदी दोन ते तीन मिनिटासाठी व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आणि तीसुद्धा आपल्याला छान अशी यामध्ये परतून घ्यायची आहे.
आता जे आपण टोमॅटो अगदी बारीक असे चॉप करून घेतले होते ते यामध्ये घालते. सगळे मसाले, कांदा, टोमॅटो अगदी व्यवस्थित असं ह्यामध्ये छान असं परतून झालेलं आहे. रंग पहा किती अगदी मस्त आला आहे. मीठसुद्धा चवीनुसार आत्ताच आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर सगळे मसाले आपले व्यवस्थित असे एकजीव झालेत. आता मी गॅस बंद केला आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये साधारण अर्धी वाटी इतकं फेटलेलं दही घालते आहे. गॅस आपल्याला बंद करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला दही घालायचं आहे, म्हणजे दही आपलं फुटणार नाही. तर दही सगळं व्यवस्थित असं ह्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर मी परत गॅस चालू केला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मस्त असं सगळं परतून घेतलं आहे. बाजूने छान असं तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण जे बटाटे सुरुवातीला तळून घेतले होते ते घालायचे. चमच्याने व्यवस्थित असं सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता ह्यामध्ये तुम्हाला जितकी ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार गरम पाणी घालायचं आहे. पाणी गरमच घालायचं, थंड घालायचं नाही. आणि व्यवस्थित सगळं एकदा चमच्याने हलवून घ्यायचं आहे. थोडीशी कसुरी मेथी अशी हातावर चुरडून घेतली, ती यावर अशी वरून घालायची आहे. मीठ आपण आधीच घातलेलं होतं, त्यामुळे आता आपले सगळे जिन्नस घालून झालेले आहेत. कुकरचं झाकण लावायचं आणि इथे आपल्याला मीडियम फ्लेमवर दोन शिट्ट्या द्यायच्या आहेत आणि नंतर गॅस बारीक करून आपल्याला दहा मिनिटासाठी भाजी शिजवून घ्यायची आहे. तर इथे पहा शिट्टी आपली झालेली आहे. दोन शिट्ट्या मी दिल्या, त्यानंतर वाफ जिरलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. दम आलू तयार झालेला आहे. हे तुम्ही चपाती, रोटी, नान आणि भातासोबत कशासोबतही खाऊ शकता. खूप अप्रतिम असा हा दम आलू होतो. नक्की करून पहा अशा सोप्या पद्धतीने. आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.